लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर भाजप पक्षातील बड्या व ज्येष्ठ नेत्यांची खदखद बाहेर येत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातील भाजपचं मोठं नाव असलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर दोनच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर आणि भाजप नेते राजू शिंदे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. आता नांदेडमधील भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी गृहराज्यमंत्री डॉक्टर Madhav Kinhalkar यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. किन्हाळकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आपल्या भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने ते नाराज असल्याचेही दिसून आले होते. गेल्या काही दिवसापासून भाजपात काहीही आलबेल नसल्याचं दिसून येत आहे. भाजपने शिवसेनेसोबत सत्ता स्थापन केल्यानंतर अजित पवारांसह राष्ट्रवादीलाही सोबत घेतले. त्यामुळे भाजपमधील काही नेते नाराज असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यासोबतच अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना राज्यसभा दिल्यानेही भाजपमधील नाराजी उघडपणे समोर येत आहे. त्यामुळे सूर्यकांता पाटील यांच्यानंतर हा भाजपसाठी दुसरा धक्का मानला जात आहे. किन्हाळकर हे काही दिवसातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचंही समजतं. त्यामुळे शरद पवारांनी नांदेडमध्ये सूर्यकांता पाटील नंतर भाजपला हा दुसरा जबर धक्का दिलाय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.